मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कीप the pot boiling असा इंग्रजीत एक वाक्प्रचार आहे. म्हणजे एखाद्या विषयाला सतत उकळी देत राहायचं, म्हणजे तो मुद्दा सतत तापत ठेवायचा. अगदी तसंच आणि अगदी तसंच त्याच पद्धतीने काही मुद्दे महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात तापवले जात आहेत. त्यातून काही निघेल किंवा नाही निघेल हा मात्र वेगळा भाग असू शकतो, किंबहुना त्यातून काय निष्पन्न होईल हा देखील वेगळा विषय असू शकतो, हे माहीत नाही. पण सतत इमोशनल कार्ड खेळून वारंवार तेच तेच मुद्दे महाराष्ट्रामध्ये तापवले जात आहेत. मग तो मुद्दा अजित पवारांच्या विमान अपघातातील रोहित पवारांनी उपस्थित केलेल्या घातपाताचा संशय असो किंवा अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रीकरणाचा, विलिनीकरणाचा मुद्दा असेल. विलिनीकरण हे दादांना हवंच होतं असं एका बाजूला सांगितलं जातं, दुसऱ्या बाजूला मात्र विलिनीकरणाबाबत कुठलीही चर्चा अजितदादांनी आमच्याशी केलेली नव्हती असं दोन्ही बाजूंनी वाद आणि प्रतिवाद हे केले जातात. दादांच्या मृत्यूला आता 15 दिवस उलटले असले तरी मृत्यूबाबत शंका कुशंका या वाढत चाललेल्या आहेत. त्या शंका कुशंकाला खतपाणी घालण्याचं काम हे सोशल मीडियातून काही तथाकथित माणसं ही सातत्याने करताना दिसत आहेत. रोहित पवारांनी विमान अपघातातील घातपाताचा संशय व राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मुद्दा चर्चेत आणून त्या निखाऱ्यावरील राख झटकण्याचा प्रयत्न हा रोहित पवारांनी केला. त्यातून विलिनीकरणाची आग पुन्हा कशी भडकेल असा प्रयत्न हा सातत्याने रोहित पवारांनी केला. त्याच्या खोलामध्ये, त्याच्या तपशिलामध्ये अजितदादांच्या असलेल्या मृत्यूबाबत तो विषय हा आजचा एपिसोडचा विषय नसल्याने त्याच्या खोलामध्ये जाण्याचं कुठलंही कारण नाही. परंतु दादांच्या मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. शरद पवारांनी सुद्धा विमान अपघातात अजितदादांचा झालेला मृत्यू हा अपघात असून ॲथेंटिक माहिती जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत मी त्यावर भाष्य करणार नाहीत असं विधान हे थोरल्या पवारांनी याबाबत केलेलं आहे. शरद पवार हे सामाजिक भान असलेले नेते आहेत. त्यांनी अपघातानंतर नुसता अजितदादांच्या मृत्यूबाबत घातपाताचा संशय व्यक्त जरी केला असला तरी महाराष्ट्रामध्ये त्याबाबत वेगळा उद्रेकाची परिस्थिती निर्माण झाली असती. कदाचित परिस्थिती अजितदादांच्या मृत्यूनंतर हाताबाहेर देखील गेली असती, याची जाणीव ही शरद पवारांना होती. त्यामुळे कुठल्या वेळेस कुठलं भाष्य करायचं याचा समंजसपणा हा नक्कीच शरद पवारांनी या निमित्ताने दाखवला. दादांच्या निधनानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य आता तरी टांगणीला लागलेलं या ठिकाणी दिसून येतंय. दोन्ही पक्ष एकत्र यावे ही अगतिकता शरद पवारांच्या पक्षाची आणि त्यातील असलेली स्पष्टता देखील लपून राहिलेली नाहीये. अजितदादांना सत्तेसाठी भाजप प्रणित NDA आघाडी सोडायची नव्हती, तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांना NDA बरोबर जायचं नव्हतं. अशा चर्चा आता महाराष्ट्राच्या राजकारणात दादांच्या पश्चात रंगू लागल्या आहेत. त्या किती खऱ्या असू शकतात किंवा किती खोट्या असू शकतात याच्या खोलाशी, याच्या तळाशी, याच्या मुळाशी जाण्याचा आजचा एपिसोडचा विषय नसल्याने त्यावर अधिक भाष्य करणं देखील योग्य ठरणार नाही. परंतु दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे राजकीयदृष्ट्या अत्यंत व्यवहारी पक्ष राहिल्याने त्यांना म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला नफ्या तोट्याचं राजकारण हे चांगलं समजतं. त्यामुळे असलेल्या सत्तेत वाटेकरी नको म्हणून सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे नेहमी तिरक्या चालीने विलिनीकरणाबाबत भाष्य करताना या ठिकाणी दिसून येत आहेत. राजकारणातील हत्ती कधी सरळ चालत नाहीत, तो हत्ती नेहमी उंटाच्या चालीने तिरका चालत असतो. त्या चालीने तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे बुद्धिबळाच्या पटावरील खेळ खेळताना या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाच्या विलिनीकरणाचा रस्ता हा मात्र तितकासा सोपा राहिलेला नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाचा रस्ता मात्र अतिशय खडतर या ठिकाणी बनलेला दिसतो. हा एपिसोड मी बनवत असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाबाबत सुनील तटकरेंनी मात्र तो विषय हा भिरकावून लावलेला दिसतोय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर एकत्र बसून विलिनीकरणाच्या बाबतीत निर्णय घेऊ असं अजितदादांचं म्हणणं होतं, असं सांगण्याचा प्रयत्न हा सातत्याने होतोय. किंबहुना शरद पवारांच्या पक्षाच्या वतीने जे मॅगझिन प्रसिद्ध होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाचं, त्या मॅगझिनमध्ये देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विलीन करण्याबाबत अजितदादांनी सुतोवाच केलं असल्याचं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय. तसं त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मॅगझिनमध्ये हे छापून आलेलं आहे. म्हणजे अजितदादांचीच इच्छा ही विलिनीकरणाच्या बाजूने होती असं शशिकांत शिंदेंना या ठिकाणी म्हणायचं आहे. देशात आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्ष सत्तेत आहेत. म्हणजे चप्पा चप्पा भारतीय जनता पक्ष हा देश पातळीवर सत्ताधीशाच्या भूमिकेत वावरतोय. कालच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेच्या आणि नगरपालिकेच्या निकालातून देखील शरद पवारांच्या पक्षाचं पूर्णपणे पानिपत या ठिकाणी झालेलं दिसतंय. 3.5 जिल्ह्यांचा नेता म्हणून किंबहुना 3.5 जिल्ह्यांचा पक्ष म्हणून शरद पवारांच्या पक्षाची हेटाळणी होत असते. किंबहुना पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित असलेला शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहेत अशी देखील नामुष्की शरद पवारांच्या पक्षांवर ही विरोधी पक्षांनी सातत्याने गरळ ओकलेली आहेत.
परंतु शरद पवारांचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधकांच्या म्हणण्याप्रमाणे केवळ 3.5 जिल्ह्यातूनच नव्हे, पश्चिम महाराष्ट्रातूनच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत म्हणजे कालच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत हा सपशेलपणाने हद्दपार झालेला दिसतोय. उबाठा सेनेची ताकद ह्यापेक्षा महाराष्ट्रात वेगळी नाही. विकलांग आणि विफल अवस्थेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आज महाराष्ट्रात पूर्णपणे सापडलेली आहे. ठाकरे बंधूंकडे कुठलीही ठोस विचारधारा नाहीत, कुठलाही ठोस कार्यक्रम हा ठाकरे बंधूंकडे दिसत नाहीत. कधी ठाकरे बंधू हे हिंदुत्ववादी असल्याचा बहाणा करतात, कधी तेच ठाकरे बंधू धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलरिझमवर हे भर देतात. वारा येईल तसं पाठ फिरवायची पद्धत ही अगदी शिवसेना प्रमुख बाळ ठाकरेंपासून ते आताच्या उद्धव आणि राज ठाकरे यांच्यापर्यंत त्यांनी त्यांची भूमिकाही ठेवलेली आहे. त्यामुळे या असल्या थिल्लर राजकारण आणि त्या राजकारणाला लोक बळी पडत नाहीत आणि ते राजकारण मात्र सदा सर्व काळ महाराष्ट्राच्या मातीमध्ये टिकत नाहीत, हे कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालातून स्पष्टपणाने दिसून आलेलं आहे. राज्याचे राजकारण आणि मित्रपक्ष हे सध्या तरी भारतीय जनता पक्ष म्हणजे Devendra Fadnavis आणि Amit Shah हे मित्रपक्ष चालवतात, हे देखील या ठिकाणी उघड सत्य आहे. चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसनी सर्वाधिक जागा जिंकूनही त्यांना विरोधात बसावं लागलं. या चंद्रपूरमध्ये उबाठा सेनेच्या पाठिंब्यावर भारतीय जनता पक्षाचा महापौर झाला. उबाठा सेनेचा चंद्रपूरमध्ये भाजपने घेतलेला पाठिंबा म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दिलेला तो गर्भित इशारा भाजपने दिलेला आहे. तुम्ही अति केलं तर जुन्या असलेल्या मित्रपक्षांना आम्ही पुढच्या राजकीय भवितव्यात हे जवळ घेऊ शकतो, असंच सुतोवाच हे भारतीय जनता पक्षाने चंद्रपूरमधील घटनेने महाराष्ट्रासमोर आणि किंबहुना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसमोर हे दिल्याचं मानलं जातं. राजकीय निरीक्षकात देखील हे तसंच मानलं जातंय. असो, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पुढचं भवितव्य काय असणार आहे या विषयावर या एपिसोडच्या माध्यमातून मी बोलतोय. विलिनीकरणाच्या प्रश्नावर अजितदादांच्या पक्षावर कुणी कितीही नाही म्हटलं तरी मात्र भारतीय जनता पक्षाचं नियंत्रण हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहेत, हे देखील उघड सत्य या ठिकाणी मान्य करावं लागेल. दादांना भाजपने सत्तेत घेताना भविष्यात शरद पवारांना दूर ठेवावं लागेल या अटी आणि शर्तीवर भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतील शीर्षस्थ हायकमांडने भाजपच्या सत्तेमध्ये अजित पवारांना वाटा दिल्याचं या ठिकाणी मानलं जात आहे. सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना शरद पवारांना कुठलीही कल्पना ही भाजपने दिलेली नव्हती, असं दस्तरखुद्द शरद पवारांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. हे जर असं असेल तर थोरल्या पवारांना जर सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला डावललं जात असेल तर निश्चितपणाने समजून घ्या, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लांडग्यांच्या हातात गेलेला आहे. राजकारण हे क्रिकेटसारखं झालंय, खेळणारे करोडोत कमावतात आणि आपण गैरसमजुतीत वावरतो की ते देशासाठी खेळतायत. तटकरे पटेल जे खेळ अजितदादांच्या आडून महाराष्ट्रात खेळतायत ते मात्र इमोशनल नाहीत, तर तो त्यांच्या प्रोफेशनल राजकारणाचा भाग आहेत. हे मात्र कधीतरी हे समजून घ्या. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. नमस्कार.